नमस्कार, आज आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच अंगणवाडी मुख्य सेविका याची जी परीक्षा आहे, या परीक्षेचा अभ्यासक्रम आपण थोडक्यात पाहणार आहोत. यामध्ये अभ्यासक्रमामध्ये आपल्याला सामान्य बुद्धिमत्ता व गणित, रिझनिंग अँड ॲरिथमॅटिक यावर काही प्रश्न विचारण्यात येतात. त्याच पद्धतीनं सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज यावरही प्रश्न आहेत. मराठी व इंग्रजी भाषेचे ज्ञान, मराठी आणि इंग्लिश लँग्वेज, त्यानंतर बालविकास आणि शिक्षण, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड एज्युकेशन यावरही प्रश्न आहेत. त्याचबरोबर महिला आणि बालविकास यावरही आपल्याला प्रश्न आहेत. यामध्ये आता आपण डिटेल्समध्ये पाहू. सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो तर पहा, सामान्य ज्ञानमध्ये म्हणजे जनरल नॉलेजमध्ये भारतीय इतिहास, भूगोल, संविधान आणि स्वातंत्र्य चळवळ, महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती आणि सामाजिक चळवळी यांचा आपल्या सामान्य ज्ञानमध्ये समावेश होतो. वर्तमान घडामोडी जसं की राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घडामोडी यांचाही समावेश सामान्य ज्ञानमध्ये होतो. सरकारी योजना व कार्यक्रम, महिला व बाल विकासाशी संबंधित ज्या सरकारी योजना आहेत, जे कार्यक्रम आहेत यांचाही सामान्य ज्ञानमध्ये या घटकांतर्गत आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. नेक्स्ट पॉईंट आहे सामान्य बुद्धिमत्ता व गणित, रिझनिंग अँड ॲरिथमॅटिक. यामध्ये तर्कशक्ती आधारित प्रश्न मुख्यत्वे विचारले जातात. त्यामध्ये समानता, फरक, आकृतीमध्ये काही चूक असेल तर ती शोधणे, अशा पद्धतीने गणितीय क्षमता जसं की वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी, अनुपात व प्रमाण याच्यावरही प्रश्न विचारण्यात येतात. त्याचप्रमाणे वेळ व काम, क्षेत्रफळ, वजने, मोजमाप यावर आधारित आपल्याला या मुख्य सेविका परीक्षांमध्ये प्रश्न विचारण्यात येतात या घटकावर. त्या पद्धतीनं पुढचा पॉईंट आहे बाल विकास आणि शिक्षण, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड एज्युकेशन. या घटकाअंतर्गतही आपल्याला काही प्रश्न विचारण्यात येतात. बालमानसशास्त्र, बालकांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक व भावनिक विकासाचे टप्पे, शिक्षणशास्त्राचे तत्व आणि धोरणे, अंगणवाडीच्या ज्या मुख्य सेविका आहेत किंवा पर्यवेक्षिका आहेत यांच्या मुख्य भूमिका काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत याबद्दलही प्रश्न विचारण्यात येतात. नेक्स्ट पॉईंट आहे महिला आणि बालविकास, वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट. यामध्ये कुपोषण आणि आरोग्य यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. बालकांचे हक्क, संरक्षण कायदे, पोस्को, उदाहरणार्थ पोस्को ॲक्ट, बालकामगार प्रतिबंध, याच पद्धतीने अनेकही कायदे आहेत बालकांचे हक्क आणि संरक्षण यासंबंधित, त्यावरही प्रश्न विचारले जातात. महिला सक्षमीकरण योजना जसं की महिला बचत गट, स्वयंसेवी संघटना यावरही प्रश्न विचारण्यात येतात. अंगणवाडी योजनेचे अंगणवाडी ही जी योजना आहे ICDS अंतर्गत, याच्या काय महत्त्व आहे, काय उद्दिष्ट आहे, या वेगवेगळ्या घटकांवर आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं आहे की आपली जी आता अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच मुख्य सेविका याचा जो Syllabus आहे तो आपण आत्ता थोडक्यात पाहिलेला आहे. Thank you.